रामकृष्ण हरी. नमस्कार, मी सुधीर जाधव, राजधानी सातारा. आज तुमच्यासमोर येण्याचं मुख्य कारण म्हणजे काही थोड्या दिवसातच गणरायाचं आगमन होतं आहे आणि या गणरायाच्या आगमनाप्रित्यर्थ काहीतरी नवीन म्हणजे या भक्ती मार्गातलं काहीतरी नवीन गूढ असं काहीतरी तुमच्यासमोर आणावं, हा ह्याच्या पाठीमागचा मुख्य हेतू आहे की जेणेकरून आपल्याला भगवंताची प्राप्ती लवकरात लवकर कशी होईल हा एक त्याच्या पाठीमागचा मुख्य हेतू आहे. आणि आपल्या भगवंतानं भरपूर अवतार धारण केले होते आणि त्या कथांचं, लीलांचं असं गूढ असं वर्णन या आपल्या धार्मिक ग्रंथांमध्ये आहे, या पुराणामध्ये आहे, या शास्त्रांमध्ये आहे. आणि या शास्त्रातलं जे वेदांताचं जे ज्ञानामृत आहे आणि ते ज्ञानामृत तुमच्यासमोर आणावं या पाठीमागचा हा उद्देश आहे. आणि लवकरात लवकर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असं या गणरायाचं सगळं मंगल स्वरूपात त्याचं आगमन होत आहे. आणि या आगमनाच्या प्रित्यर्थ हा चॅनेल चालू करण्याचा मी शुभारंभ करत आहे. आणि या चॅनलमध्ये तुम्हाला जसं सांगितलं की आपल्या सर्व प्रकारच्या कथा आपल्या चॅनलवर आपण जास्तीत जास्त आणण्याचा प्रयत्न करणार आहे. अध्यात्मातील काही चर्चा असतील, अध्यात्मातील काही प्रश्न असतील, काही उत्तर असतील, त्यातले काही उपाय असतील, त्याचं खंडन मंडन किंवा काही पॉडकास्ट असतील किंवा भागवतामधली कथा असतील किंवा शिवमहापुराणामधल्या कथा असतील, रामायणामधल्या कथा असतील की त्याच्या पाठीमागच्या काही बोध आहेत, काही बोधकथा असतील असं किंवा आपले काही सांस्कृतिक जे दर महिन्याला दर 15 दिवसाला आपले काही प्रोग्राम होत असतात त्याच्याविषयी काही गूढ ज्ञान, गुह्य ज्ञान तुमच्यासमोर आणण्याचा माझा प्रयत्न असेल की जेणेकरून तुम्हाला या आपल्या प्रत्येकालाच म्हणजे भगवंताची प्राप्ती लवकरात लवकर व्हावी आणि या अध्यात्मातलं गुह्य ज्ञान मिळावं या पाठीमागचा हा उद्देश आहे. म्हणून या गणरायाच्या आगमनाप्रित्यर्थ मी या चॅनलचा शुभारंभ करत आहे. आणि तुम्हाला जर या चॅनलवरील नवीन नवीन माहिती जर पाहायची असेल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा की जेणेकरून तुम्हाला इथून पुढची सर्व माहिती तुमच्यासमोर होईल. हा या सगळा कृतीचा खरा परिणाम आहे आणि तेच सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. तरी लवकरात लवकर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.